Common man news चॅनलवरनं मी काका हरदास आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याबरोबर आहेत शिवसेनेचे दबंग कार्यकर्ते ॲडव्होकेट जयंत वाणी. हे युवा सेनेचे यवतमाळ व वाशिम जिल्हा विस्तारक आणि इतिहास अभ्यासक आहेत. आजचा विषय आहे शिवाजी महाराजांचं जे एक हत्यार होतं त्याला वाघनखं म्हणतात आणि त्या वाघनखं इंग्लंडच्या संग्रहालयातनं आपल्या महाराष्ट्रात यायचं घातलं आहे. तर त्याबाबत काही आपल्याला विचार जाणून घ्यायचे आहेत आणि म्हणून मी मुद्दाम ॲडव्होकेट जयेश वाणी यांना आपल्याकडे बोलवलं आहे. तर ॲडव्होकेट जयेश वाणी, मी तुमचं या चॅनलवर स्वागत करतो. आत्ता जे काही चाललेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं लंडन ह्याच्यामध्ये संग्रहालयामध्ये आहे, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे, विशेषतः म्हणजे इंद्रजित सावंत किंवा इतर इतिहास तज्ज्ञ आहेत, त्यांचं म्हणणं आहे की लंडनमध्ये असलेली जी वाघनखं आहेत ती शिवाजी महाराजांचे असली वाघनखं नाही, ते साताऱ्याच्या राजवाड्यामध्ये आहेत. परंतु साताऱ्याच्या राजवाड्यामधनं कडून अजूनही काही जाहीर झालेलं नाही या बाबतीत की आमच्या वाड्यामध्ये किंवा आमच्या ताब्यामध्ये हे वाघनखं आहेत. आणि त्याबद्दल म्हणजे बरंचसं उहापोह चाललेला आहे, सोशल मीडियावर पण चाललेलं आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियावर चाललेलं आहे आणि पेपर मीडियावर चाललेलं आहे. तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
याला थोडीशी काका राजकीय पार्श्वभूमी आहे. म्हणजे बघा, ज्यांनी ही घोषणा केली की आपल्याला वाघनखं भारतात आणायची आहेत ते भाजपचे आहेत, आणि ज्यांच्याकडे ही वाघनखं आहेत असं इतिहास संशोधक सांगतायत ते सुद्धा भाजपचे खासदार आहेत, उदयनराजे भोसले. तर आता हे दोन भाजपचे लोक जनतेला नेमकं किती सत्य सांगतायत आणि किती सत्य लपवून ठेवतायत हा पुन्हा स्वतंत्र संशोधनाचा विषय आहे. इतिहास मात्र अशा गोष्टींच्या भानगडीत पडत नाही. इतिहासाचा अर्थच असा होतो, इति अधिक हास, जे इतिहासात शिकतात त्यांना सांगितलं जातं असे असे घडले होते, याचं मराठीमध्ये सरळ सरळ इतिहास. आणि हे घडलेलं जे असतं ना त्याचं इंटरप्रिटेशन वेगवेगळं असू शकतं.
फॅक्ट्स वेगळे असत नाहीत कधीच. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ल्याचा वध केला का? तो हो केला. आता त्याचं इंटरप्रिटेशन मग तो कशासाठी केला, त्याच्या मागचं राजकारण काय होतं, मग त्याच्या वरचं राजकारण हे अजून पुन्हा वेगळा भाग, हा प्रत्येकाचा वैयक्तिक आहे.
ते आपण बाजूला ठेवूया. पहिला प्रश्न असा आहे की ही वाघनखं अफजल खानाच्या वधाच्या वेळात वापरली गेली होती का? कारण अफजल खान इतका प्रचंड उंचीचा आणि बॉडीचा मनुष्य होता, शरीराचा, की त्याच्या पोटावर पण बरीच चरबी होती. आणि ही जी वाघनखं आहेत ते जास्तीत जास्त 2 इंच आतमध्ये जाऊ शकतील असं होतं, म्हणजे त्याचे आतडी वगैरे बाहेर निघणं शक्य नव्हतं.
बरोबर.
तर त्याच्यावरती आपलं काय म्हणणं आहे?
बघा, काही इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला साधनांचा अभ्यास करायचा असतो. इतिहास म्हणजे काय, साधन, ज्या साधनांमधून येतो. ताम्रपत्र असतील, शिलालेख असतील, पत्र असतील, आज्ञापत्र असतील, समकालीन लिखाण असेल. म्हणजे अज्ञानदासाचा पोवाडा हे समकालीन लिखाण आहे. त्या अज्ञानदासाच्या पोवाड्यामध्ये जे येतं ते शिवाजी महाराजांच्या वेळेस घडलं, कारण की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अज्ञानदास होता पोवाडा रचणारा. तसंच शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दोन महत्वाचे लेखक होते ज्यांनी छत्रपती शिवरायांचं चरित्र लिहिलेलं आहे. त्यातले एक होते कवींद्र परमार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांनी लिहिलं.
हा,
त्याला आपण म्हणू शकतो की ऑफिशियल बायोग्राफी रायटर किंवा ऑफिशियल चरित्रकार असं ते कवींद्र परमारांचं आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसरे होते कविभूषण, म्हणजे आपण ज्यांचं ते ऐकतो, इंद्रजी मी अंबपर वाडव सुंभपर रावणस दंभपर रघुकुल राजा आहे, पौनबारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस बाह पर रामद्विज राजा आहे, ते कविभूषण.
भूषण
कविभूषणांच्या आणि कवींद्र परमानंदांच्या साहित्याला दोन वेगवेगळे वेटेज आहेत. कवींद्र परमारांच्या साहित्याला वेटेज अधिक आहे, कारण की त्यामध्ये हिरोइझमचा भाग कमी आहे, ते चरित्रासारखं लिहिलं गेलेलं आहे. तर कवींद्र परमारांच्या, ज्याला आपण शिवपुराण म्हणतो किंवा अणुपुराण असं त्याचं नाव आहे, कविभूषणांनी लिहिलं ते शिवबावणी आणि कवींद्र परमानंदांनी लिहिलं ते अणुपुराण.
पुराण म्हणतो. बरोबर बरोबर
तर त्याच्यामध्ये श्लोक आहे, शिवा कृपाणिका ग्रेण कुक्षावेव तमस्पृशत आक्रुशात्राण सर्वाणी साकृपाणी विनिर्गत. हा श्लोक असं सांगतो की अफजुल्ल्याला भेटायला जेव्हा छत्रपती महाराज गेले, एक तर पहिल्यांदा जी गोष्ट सांगितली जाते ती धादांत खोटी आहे की निशस्त्र जायचं होतं. हे ठरलं होतं की दोन्ही बाजूकडचे 10-10 अंगरक्षक असतील आणि ते शस्त्रासह जातील, शस्त्र घेऊन जायचंय.
बरोबर आहे, बरोबर
एक भाग. दुसरा भाग, हे जे 10 अंगरक्षक आहे हे अफजल खान आणि छत्रपती महाराजांच्या भेटीच्या पासून एका बाणाच्या अंतरावरती उभं राहतील.
बरोबर आहे. तर तंबूच्या बाहेर उभे होते, तंबूच्या बाहेर.
एक 50 फूट तंबूच्या बाहेर, एक बाणाचं अंतर म्हणजे साधारणतः 50-75 फुटाच्या आसपास, ते एक बाण जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत ते उभे राहतील.
बरोबर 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 बरोबर
छत्रपती शिवाजी महाराजांवरती अफजुल्ल्यानी जो विश्वासघाताने जो पहिला हल्ला केला तो तलवारीने केला.
बरोबर.
महाराजांनी चिलखत घातलं होतं, हे बरोबर आहे, सगळ्या समकालीन साहित्यामध्ये ते येतं. महाराजांनी जिरेटोप घातला होता, ते येतं. पण तो जो वार होता हा तलवारीचा होता, हे परमानंद म्हणतात.
पण तलवारीचा होता की खंजीर होता?
खंजीर आपण म्हणतोय ना, परमानंद तर तलवार सांगतोय. कवींद्र परमानंद जे समकालीन आहे ते खंजीराचं आहे.
कारण आपण जे चित्र बघतो त्याच्यामध्ये अफजल खानाच्या हातामध्ये खंजीर आहे आणि त्याने चिलखतावरती मारलं, म्हणजे नक्की काय आहे?
काय बरं, जे मी तलवार असाच उल्लेख आहे. आणि निनाद बेडेकर ज्येष्ठ इतिहास संशोधक आहेत, निनाद बेडेकरांनी आपल्या अनेक व्याख्यानांमध्ये, त्यांच्या लिखाणांमध्ये छत्रपती महाराजांवरती जे निनाद बेडेकरांनी लिखाण केलं त्यामध्ये स्पष्टपणे आलेलं आहे. वासी बेंद्रे ज्यांना मराठ्यांच्या इतिहासाच्या लेखनाचा आद्य पितामह मानलं जातं, वासी बेंद्रे सुद्धा ही जी घटना आहे ही वाघनखांची नाही असं म्हणतात. ते सुद्धा तलवारीचा वार रोखायला तलवारच लागते. बरं, आता साधी गोष्ट आहे काका, जर शस्त्र घेऊन जायचंय खुलेआम तर मी लपवून घेऊन जाणार शस्त्र का सोबत घेऊन जाईल? जर मला तलवार घेऊन जाईल, मी तुम्हाला हे बघा,
पण मी इतिहासात वाचलं ते असं वाचलं की दोघांनी निशस्त्र अवस्थेत भेटायचं आहे म्हणून, बरोबर आहे.
पण असं नाहीये ना,
तर ते अफजल खानाने पण शस्त्र लपवून घेतली होती आणि शिवाजी महाराजांनी पण
नाही, खोट आहे, साफ खोट आहे, धादांत खोट आहे. छत्रपती महाराज कमरेला तलवार लावून गेले आणि अफजुल्ल्याच्या कमरेला देखील तलवार होती.
अच्छा,
अफजुल्ल्यानी तलवारीने वार केला, छत्रपती महाराजांनी तो तलवारीचा वार तलवारीने अडवला. खंजिराचा वार तलवारीने अडवता येईल का बरं?
नाही नाही नाही,
तर मग तो जो तलवारीचा जो वार अडवला, तो अडवलेला वार छत्रपती महाराजांनी इमिजिएटली तलवारीचा घाव अफजल खानाच्या पोटात केला. अफजल खानाचा त्यांनी कोथळा काढला तलवारीने.
बरोबर.
आणि ते तलवार, ते जे कोथळा काढल्यानंतर जे आतडे होते ना, ते आतडे घेऊनच महाराज तंबूच्या बाहेर आले.
बाहेर
लगेच कळालं की अरे काहीतरी गडबड झाली आहे. म्हणून हा बडा सय्यद जो अफजल खानाचा, अफजुल्ल्याचा बंडा आपल्याकडे असतं, ते बंडा नाहीये खरं तर, ते बडा सय्यद असंच नाव आहे ते.
सय्यद बंडा, बर, बडा सय्यद, बडा सय्यद, बर
मग ते अपभ्रंश होताना त्या बडा सय्यदचं सय्यद बंडा, सय्यद बंडू असं काही बखरींमध्ये आलेलं निनाद बेडेकरच सांगतात.
बरोबर. तर अशा अनेक दंतकथा आहेत.
हा, म्हणजे नावांमध्ये ते होतं अपभ्रंश. सय्यद बडा सय्यद जो आहे तो पळत आला आणि तो महाराज पळतात म्हटलं की महाराजांवरती वार करला जाणार. एवढ्या इथून जीवा महाला आला कावजी, जीवा महाल कावजी हा पटाईत होता.
बरोबर,
पटाईत म्हणजे काय, तर ज्याला आता महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचं ऑफिशियल शस्त्र म्हणून डिक्लेअर केलं, तो दांडपट्टा ज्याला आपण म्हणतो, जो आपण यांच्या हातात बघितला बाजीप्रभू देशपांडेंच्या हातामध्ये अनेक चित्रपटांमधून, तर त्याला मुळात म्हणतात पट्टा.
दानपट, बरोबर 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 बरोबर
दांडपट्टा हे आपण म्हणतो पण त्याचं मूळ पट्टा असं नाव.
बरोबर.
हा पट्टाईत होता, पट्टा चालवण्यात निपुण होता संभाजी कावजी. त्यांनी येऊन तो पट्टा फिरवला आणि बडा सय्यदचा हात वरच्या वरती कलम केला.
फिरवलं आणि त्याचा हात चढला. बरोबर.
नंतरची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आता आपण जी क्वेरी माझ्यासमोर आणली,
हा आपला विषय तोच आहे की अफजल खानांच्या वधाच्या वेळेस ही वाघनखं वापरली का?
एक तर साहित्य नाही म्हणतं, हे एक झालं.
बरोबर. म्हणजे
आता दुसरं आहे तर्क.
ती कवी कल्पना आहे, कवी कल्पना.
ती कवी कल्पना आहे, कारण की ती कवी कल्पना राजकारणाला पोषक आहे.
मग ते एवढा उदो उदो काय चालायचं?
बघा आता मी एक आपल्याला सगळ्यांना प्रेक्षकांना दाखवायला,
दाखवा दाखवा, जरा जवळून दाखवा.
हे बघा, याला म्हणतात वाघनख. हे वाघनखाचं शस्त्र आहे. हे शस्त्र तुम्ही बघा आणि हे सेम टू सेम आहे लंडन मधून आपल्याकडे येणार आणि हे याच्यामध्ये तिळ मात्र फरक नाहीये.
येणार आहे तसंच आहे, फरक नाही.
म्हणजे मी काही गोष्टी आपल्याला ह्यात दाखवतो म्हणजे तुम्हाला लॉजिक, ज्याला तर्कशास्त्र म्हणतात इतिहासात, त्यालाही किंमत आहे तर्कशास्त्र.
बरं.
हे बघा, याला 1 2 3 4 4 नखे आहेत. हे सगळे लोखंडाचे आहेत. हे चारही नखं जी आहेत ही लोखंडाची आहेत.
आणि त्याला धार पण खूप आहे.
याला भयानक धार आहे, याला भयानक धार आहे.
चालेल.
याचा एक गोल मोठा आहे आणि एक गोल छोटा आहे, कारण की वेअर करताना करंगळी इथे घालायची आहे, इंडेक्स फिंगर तर्जनी म्हणतो तो इकडे घालायचा आहे आणि ते हे असं लपवलं जातं.
बरोबर बरोबर. ते करंगळी आणि हा इंडेक्स फिंगर. बरोबर. आणि तो असं
आता हे इथे दिसत नाहीये, बरोबर आहे.
बरोबर आहे. बरोबर
आता मला सांगा, महाराजांना हेच न्यायचं आहे. आता पहिला तर्क, तर महाराजांनी या रिंग्स वरती काहीतरी डिझाईन केलं असेल ना, म्हणजे अंगठी वाटेल. एक राजा जातोय स्वराज्याचा, लोखंडाच्या अंगठ्या घालून जाईल का हो?
बरोबर.
बरं, तो जातोय असं लपवून घेऊन तर कोणालाही कळेलच नाही की अरे हे लोखंडाच्या रिंग काहीतरी गडबड आहे. हा एक भाग. दुसरा भाग, याची जी आपण लांबी आणि आकार बघितला तर ही लांबी एवढी नाहीये. जे इतिहासामधून पुढे येतं की हा जो अफजुल्ला होता याची धिप्पाड होता, शरीरयष्टीने अंगकाठीने अत्यंत मजबूत होता, उंची जवळपास 6-7.25 फुटाच्या पुढे अगदी एवढा उंच आणि धिप्पाड होता.
7 फूट होते.
महाराज भटके होते, बरोबर. आता साधा विचार करा, 6-6.5 फुटाच्या वरचा माणूस आणि अंगापिंडाने धिप्पाड माणूस, अशा माणसाच्या अंगावरती चरबीचा लेअर किती असेल?
बरोबर
ही वाघनख ती चरबीचा लेअर तरी काढू शकतील का?
बरोबर. नाही घालतो. हा,
बर, याचा उपयोग करताना हा उपयोग हा ज्यावेळेस आपण हातामध्ये घालतो, हे ज्यावेळेस घालतो आपण हातामध्ये, तर ह्याचा वापर आहे पकड घेणं.
सॉरी. हा, बरोबर
हे पकडीचं हत्यार आहे, किंवा ज्याला आपण स्कार म्हणतो, घाव करायचं.
बरोबर बरोबर
हा जो शस्त्र आहे, हा जर शस्त्र मी असं झापड मारतो तसं जर केलं तर तो माझ्या गालावरती लागेल आणि तो असा फाडून निघेल, कारण की इथे मांस कमी आहे गालावरती, चीर पडतील, चिरा पडतील, याच्याने आतडी बाहेर नाही निघू शकत या हत्याराने.
बरोबर. चीर पडेल फक्त, नाही नाही. म्हणजे हे तर फक्त राजकारण चाललं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अगदी स्पष्ट इतिहास तसंच सांगतो, किंवा इतिहासात जी साहित्य अवेलेबल आहेत, मग ते कवींद्र परमानंद किंवा कवी भूषण यांच्यापुरता मर्यादित नाहीये, तर अगदी वासी बेंद्रे असतील, विका राजवाडे असतील, जदुनाथ सरकार मोठे लेखक आहेत, खूपच मोठे लेखक आहेत, ह्या सगळ्यांचं लिखाण असेल, हे सगळे लोक अशा हिरोइझमला लांब ठेवतात खरं तर इतिहासापासून.
जयेश, मी एक पुस्तक वाचलं की photo biography of Shivaji Maharaj, foreign biography of Shivaji Maharaj हे पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्या तत्कालीन जे इंग्रज म्हणा किंवा ग्रीक म्हणा किंवा पोर्तुगीज म्हणा किंवा इतर देशातले जे अधिकारी आले होते त्यांनी आपल्या सरकारला पाठवलेली पत्राचा संग्रह त्याच्यामध्ये आहे.
अगदी बरोबर.
तर त्याच्या एकाही पत्रामध्ये असा उल्लेख नाही आहे की
वाघनखाने मारलं.
याकरता की उपयोग झालेला आहे वाघनखाचा.
एक्झॅक्टली. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं शासनकाल होतं त्यावेळेस आपल्या लक्षात येत असेल की आपल्याकडे जसं औरंगजेब म्हणजे मुघल होते, आपल्याकडे निझाम होते, मग तो कुतुबशाही असेल किंवा अगदी आदिलशाही असेल किंवा गोवळकोंड्याचा असेल, या सगळ्यांच्या बरोबर विजयनगरचा खाली साम्राज्याचा काहीसा भाग शिल्लक होता. विजयनगरचा म्हणण्यापेक्षा शहाजी राजांनी कर्नाटक जे जिंकलं होतं आणि त्यांचा जो दुसरा मुलगा होता तो तिथे राज्य करत होता. त्याचबरोबरीने आपल्याकडे समुद्रमार्गे पोर्तुगीज, डच आणि इंग्रज हे तीन प्युअरली युरोपियन लोक, म्हणजे युरोपियन कॉन्टिनेंट मधले किंवा त्या खंडातली लोक आपल्याकडे यायला सुरुवात झाली होती.
पहिल्यांदा आले. बरोबर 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 बरोबर
छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही ते पोर्ट्रेट अनेक ठिकाणी बघितलं असेल राज्याभिषेकाचं, जिथे दोन इंग्रज अधिकारी कमरेत लावून बसलेले आहेत, किंवा कोको the मीरची गोष्ट असेल की महाराजांनी कोको the Mir मागवलं होतं आफ्रिकेच्या बेटांवर आणि त्याच्यावरनं मग अनेक अफवा सुरू झाल्या की महाराजांना विषप्रयोग वगैरे झाला.
बरोबर.
एक प्रकारचं नारळ आहे तिकडचं कोको the Mir, cocoa नावाचं बेट आहे आफ्रिकेमधलं, त्याच्यावरनं. तर ह्या अशा अफवा आणि हे सगळं होतं. त्यामुळे इंग्रजांचं जे लिखाण आहे ते बर्ड I view म्हणून मानलं गेलं पाहिजे, पोर्तुगीजांचं, डचांचं लिखाण हे बर्ड I view म्हणून मानलं गेलं पाहिजे, कारण की महाराजांच्या त्या कालखंडापर्यंत इंग्रज, पोर्तुगीज किंवा डचांचा भारतामध्ये किंवा भारतीय राज्यव्यवस्थेमध्ये कुठेही थेट हस्तक्षेप नव्हता. त्यामुळे ते एक बर्ड I व्ह्यूनी बघत होते या सगळ्या घटनांकडे, ते सुद्धा म्हणत नाहीयेत. आणि अजून एक सांगतो काका,
मला काय म्हणायचं की माझ्यासारखा सामान्य मनुष्य की अशी पुस्तकं वाचून, मगाशी उल्लेख केला तो फॉरेन बायोग्राफी ऑफ शिवाजी महाराज असं त्या पुस्तकाचं नाव आहे. ते इंग्रजीमध्ये मूळ, त्याचं भाषांतर मराठीमध्ये झालेलं आहे, रोहित पवारांनी केलेलं आहे, ते वाचणार तुझ्या नसेल कदाचित, पण ते पण मी वाचलेलं आहे. आणि हे पुस्तक जे अवेलेबल नव्हतं तर त्याचे मी PDF file करून पुस्तक पण घेतलं. आता माझ्यासारखा सामान्य मनुष्य जर असा अभ्यास करून आणि ते हे जर सांगू शकतो तर हे राजकारणी माणसं जे संपूर्ण महाराष्ट्राचा म्हणा किंवा देशाचा राजकारण करणारे माणसं आहेत, त्यांचा हा अभ्यास नाही का? आणि जर अभ्यास असेल तर मग हे जे वाघनखाची स्टोरी आहे ती खोटी असताना सुद्धा ते लोकांच्या डोक्यावरती मारण्याचं जरा कारण काय आहे?
कारण एवढं आहे काका की त्यांची जी अतिवादी एक विचारसरणीला पोषक असं गोष्टींना ह्या असल्या गोष्टी समर्थन करतात, त्याचं फेवरिझम केलं जातं अशा गोष्टींमुळे, अतिवादी विचारांचं. त्यामुळे ते हिंदू मुसलमान द्वेष पसरवणं सोपं आहे ना. कोथळा काढला, येऊ केलं, तिऊ केलं.
हा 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 हा
बघा, छत्रपती महाराजांनी अफजल खानाचा वध करणं ही जगाच्या पाठीवरती कुठल्याही चमत्कारापेक्षा कमीची गोष्ट नाहीये. म्हणजे त्याला त्या जावळीच्या रडकुंडी घाटातून खाली, रडतोंडी घाटातून खाली जावळीच्या जंगलात आणणं, तिथे व्यूहरचना आखणं, पन्हाळ्यापर्यंत त्याला ओढत आणणं, वेगवेगळ्या आमिषांनी असेल, माफी असेल, नीती असतील वेगवेगळ्या राजकीय, तो पूर्ण महाराष्ट्रभर हैदोस घालत असताना त्याच्याकडे जाणीवपूर्वक त्या काळापुरता दुर्लक्ष करणं. बघा, आणि अफजल खानाला तिथपर्यंत आणणं आणि मग त्याचा अशा पद्धतीने बघा, ज्या क्षणाला अफजल खान रडतोंडीचा घाट खाली उतरला त्या क्षणाला त्याचा मृत्यू लिहिला होता.
बरोबर बरोबर
फक्त कुणी एवढाच प्रश्न होता आणि त्याचं उत्तर महाराजांनी दिलं. Maharaj from the front foot of the battlefield असं ज्याला म्हटलं जातं, तो असा सेनापती होता जो कधी सैन्याच्या मागे उभा राहून लढला नाही, तो सैन्याच्या पुढे उभा राहून लढला आणि त्यांनी लीड केलेले आहेत युद्ध. तेच कशाला, आपल्याकडचं कारतलब खानाबरोबरच आणि त्याच्याबरोबरच झालेलं युद्ध, छत्रपती महाराज स्वतः खांद्यावरती धनुष्यबाण घेऊन आणि पांढरा अंगरखा घालून पांढऱ्या शुभ्र घोड्यावरती त्यांनी त्याला दगडाविटांची लढाई म्हटली जाते, दगड घेऊन भिरभिरत करून वरतून छत्रपती महाराज चालून आले. जसा तो उतरला, आपल्या खोपोलीजवळ तो घाट आहे, तिथून तो जसा खाली उतरला कारतलब खान, वरतून छत्रपती शिवाजी महाराजांनी दगड आणि गोफणी आणि खाली नेतोजी पालकर हातामध्ये तलवारी घेऊन उभा होता आणि जे चोपून काढला, अनबिलिव्हेबल. महाराजांची पद्धत होती. साधी गोष्ट आहे, पुण्याच्या लाल महालात हल्ला करायचा होता, सांगितलं असतं जा रे बाबा तू करू नये, तर कोण नाही म्हणलं असतं. महाराज गेलेत स्वतः. ही महाराजांची पद्धत होती. त्यामुळे महाराजांचं ह्यात कमीपणा कुठे नाही. महाराजांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये राजकारण होतं, हा राजकारणासाठी कमीपणाची बाब आहे.
बरोबर. आता आपण पुन्हा मूळ मुद्द्यावर येऊया की ही वाघनखं लंडनवरनं आणायच्या वेळेस एक GR निघाला आणि त्या GR मध्ये म्हटलेलं आहे की ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेली आहेत असं महाराष्ट्र सरकारने सांगितलं. मग त्याचा सुधीर मुनगंटीवार म्हणतात त्यांना, काय नाव
सुधीर मुनगंटीवार.
त्यांनी हे केलं की हो ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहे. पुन्हा त्यांचं स्टेटमेंट आलं की मी असा दावा केला नाही, बरोबर आहे. त्याचं एक स्टेटमेंट आलं होतं, पेपरमध्ये पण आलं होतं, टीव्हीवर पण आलं होतं. आणि त्याच्यानंतर काल एक स्टेटमेंट त्यांनी केलं की ही वाघनखं शिवाजी महाराजांचीच आहे. परंतु ते जे संग्रहालय म्हणतंय की ही जी वाघनखं आमच्याकडे आहेत ती आम्हाला ग्रँड डफने त्यांच्या वंशजांनी या संग्रहालयाला भेट दिलेली आहे आणि ती वाघनखं शिवाजी महाराजांचा आहेत असं म्हणता येणार नाही. इतकं स्पष्ट असताना हे राजकारणी याचा उगीच राजकारण करत राहिले आहे. त्याच्याकरता 2-3 कोटी रुपये खर्च करायचं त्यांचं हे जे पैसे खर्च होणार आहेत ते सामान्य लोकांच्या करामधूनच खर्च होणार आहे, ते योग्य नाही आहे.
टॅक्सचे करामधले पैसे.
तर हा विषय जे आहे तो आपण आता इथे संपूया. हे सगळं जे आहे ना ते मला वाटतं ह्या कवी कल्पना आणि दंतकथा याच्यामधनं निर्माण झालेलं आहे. त्याचा अभ्यास न करता आणि या राजकारणी लोकांनी उगीचच हे केलेलं आहे.
एक छोटी इंटरेस्टिंग माहिती
आणि दुसरा विषय असा आहे की ही जर वाघनखं खरंच जर राजघराण्यात जर असतील तर मग हे जे उदयनराजे भोसले गप्प का बसले अजूनपर्यंत?
उदयनराजे.
म्हणजे आज दिवसापर्यंत उदयनराजेंची स्टेटमेंट नाही.
काका, मला फक्त दोन इंटरेस्टिंग गोष्टी मांडायच्यात आपल्यासमोर, प्रेक्षकांपर्यंत त्या जाव्यात म्हणून. हे जे वाघनख आहे ना, जसं शिवकालीन तलवारी तुम्हाला जागोजागी आढळतात, शिवकालीन भाले आढळतात, शिवकालीन चिलखत, शिवकालीन इतर शस्त्र तुम्हाला अनेक ठिकाणी दिसतात, वेगवेगळ्या आकारांचे, शैलीचे, बरोबर आहे.
हा हो,
मग ते पट्टा असेल, तो धोप असेल, ती कर्नाटकी धोप असेल, जे अनेक प्रकार आहेत.
आणि प्रतिकृती पण बऱ्याच आहेत.
करेक्ट. पण आता प्रॉब्लेम असा आहे की हे जे शस्त्र आहे हे ह्या अफजल्याच्या वधा व्यतिरिक्त इतर कुठे वापरलेलं तुमच्या ऐकण्यात, वाचण्यात, बोलण्यात आलंय का?
नाही, अजिबात नाही.
नाही. हे तसं बघायला गेलं तर खरं तर मराठी शस्त्र आहे. म्हणजे माडू एक, विटा दोन आणि हे वाघनख तीन, ही प्युअरली मराठ्यांनी शोधून काढलेली शस्त्र आहे. पण विटा सापडतात, माडू सापडतो, विटाची रचना माहिती आहे, माडूची रचना माहिती आहे, वाघनखांचा कुठे संदर्भ येत नाही. आणि जी शेवटची गोष्ट मला आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगायची आहे, चला एका सेकंदासाठी आपण मान्य करू की ती वाघनख छत्रपती शिवाजी महाराजांची वापरलेली आहेत. चला एका सेकंदासाठी मान्य. आता आपल्या माध्यमातून माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, एकदा वाघनख महाराष्ट्राच्या भूमीत आली तर पुन्हा परत जाऊ द्यायची नाही इंग्लंडला. ती आमची आहेत ना, आमच्या अस्मितेच्या गौरवाची आहेत असं तुम्ही म्हणतायत ना, ती आमच्या महाराजांची आहेत ना, ती काय विचार ठेवून घेतली पाहिजे.
ते आमचे कायम राहिले.
काय लंडनला करायचं असेल, काय इंग्लंडला करायचं असेल तर इंग्लंडनी करावं. इंग्लंड लंडन मिंडन गेलं उडत, 1947ला फेकून दिलं होतं, मग ती वाघनखं परत पाठवू नका जर मर्दाच्या औलाद असाल तर.
ठीक आहे, धन्यवाद. आपण बराच वेळ चर्चा केली, आपण इथं आला त्याबद्दल मी या चॅनलतर्फे आणि बाळ हरदासतर्फे आणि माझ्यातर्फेही आपले आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.